फेसबुकवर पोलीस अधिकारी असल्याचं भासवून महिलांची फसवणूक करणारा सराईत गुन्हेगार गजाआड. भिगवण पोलिसांची कारवाई. अकलूज परिसरातून आरोपीला अटक, 3 लाखांचा मुद्देमाल हस्तगत. फेसबुक आणि इंस्टाग्रामच्या माध्यमातून महिलांशी ओळख करून त्यांची फसवणूक करणारा सराईत गुन्हेगार अखेर पोलिसांच्या जाळ्यात अडकला आहे. भिगवण पोलिसांनी संगणकीय विश्लेषण आणि गुप्त माहितीच्या आधारे अकलूज परिसरातनं या आरोपीला अटक केली आहे. आरोपीचे नाव गणेश शिवाजी कारंडे असे असून तो फेसबुकवर संग्राम पाटील आणि पृथ्वीराज पाटील या नावाने बनावट प्रोफाईल तयार करून स्वतःला पोलीस अधिकारी म्हणून दाखवायचा आणि महिलांचा विश्वास संपादन करून त्यांच्याकडनं सोन्याचे दागिने आणि रोख रक्कम घेत असे. एका महिलेला व्यावसायिक मदत करण्याचं आमिष दाखवून तिच्याकडनं दागिने व पैसे घेऊन फसवणूक केल्याचा आणि तिच्यावर जबरदस्तीने शारीरिक संबंध ठेवल्याचा गंभीर गुन्हा त्याच्यावर नोंदवण्यात आलाय. भिगवण पोलिसांनी या आरोपीकडनं सुमारे 3 लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त केला असून त्याच्यावर यापूर्वी अकलूज, मंगळवेढा, पंढरपूर आणि लोणंद पोलीस ठाण्यांमध्ये महिलांवरील अत्याचार आणि फसवणुकीचे अनेक गुन्हे दाखल असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. ही कारवाई भिगवण पोलीस ठाण्याच्या पथकाने केली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.